तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीसाठी परिपूर्ण जोडीदार शोधत आहात का? कल्पना करा अशा वराची जो केवळ महत्वाकांक्षी आणि यशस्वीच नाही तर कौटुंबिक मूल्यांमध्ये खोलवर रुजलेला आहे. चला तुम्हाला आजची वर प्रोफाईल पाटणे यांची ओळख करून देऊया, जो एक तरुण उद्योजक आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी खेड या सुंदर शहरात जन्मलेले पाटणे हे दृढ मूल्ये आणि मोठी स्वप्ने घेऊन वाढले. M B A H R मध्ये पदवी आणि हॉस्पिटॅलिटी उद्योगाची आवड असल्याने त्याने रेस्टॉरंट जगात एक भरभराटीचा व्यवसाय सुरू केला आहे, ज्याचे वार्षिक उत्पन्न दहा लाख रुपये आहे. आडनाव पाटणे. वैवाहिक स्थिती अविवाहित. जन्मवेळ आणि ठिकाण सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटे, खेड. रक्तगट ए पॉझिटिव्ह. उंची पाच फूट आठ इंच. पाच फूट आठ इंच उंची आणि आकर्षक व्यक्तिमत्व असलेले पाटणे महत्वाकांक्षा आणि नम्रता यांचे संतुलन साधतात. हॉस्पिटॅलिटी उद्योगातील त्यांचा भरभराटीचा व्यवसाय संस्मरणीय अनुभव निर्माण करण्यासाठी त्यांचे समर्पण आणि आवड दर्शवितो. पाटणे हे भरणे नाका, खेड, रत्नागिरी येथील एका समर्थक आणि जवळच्या कुटुंबातून येतात. त्यांचे वडील एक यशस्वी उद्योजक आहेत, तर त्यांची आई उत्तम गृहिणी आहे, ज्यामुळे कुटुंब स्थिर आहे. त्यांची बहीण, एक प्रतिभावान अभिनेत्री, या उल्लेखनीय कुटुंबात एक सर्जनशीलता जोडते. त्याचे कुटुंब खूप दयाळू आणि सदैव मदतीस तत्पर असते. मातृभाषा मराठी. जात हिंदू वैश्यवाणी. आहार मांसाहारी. त्याच्या व्यावसायिक जीवनाबाहेर पाटणे यांच्या विविध आवडी लक्षात येतात. सक्रिय राहण्यासाठी आणि निसर्गाशी जोडण्यासाठी त्याला सायकलिंग आवडते. ज्ञान वाढवण्यासाठी पुस्तके त्याचे साथीदार आहेत. सॉफ्टवेअर कोडिंग आणि गेमिंग तसेच स्नूकर खेळणे त्याला आरामदायी वाटते. आणि संगीत हे त्याचे सांत्वन आहे, त्याच्या आयुष्यात सूर भरते. पाटणे अशा जीवनसाथीच्या शोधात आहे जी सुशिक्षित आणि तिच्या कारकिर्दीत यशस्वी आहे. कुटुंब आणि परंपरांना महत्त्व देईल. समजूतदार आणि समंजस स्वभाव. पाटणेसाठी स्थान ही अडचण नाही, कारण त्याचा विश्वास आहे की प्रेम आणि सुसंगतता कुठेही वाढू शकते. गोत्र कश्यप. राशी सिंह. नक्षत्र माघ, चौथा पद. पत्रिका पाहणे अनेक कुटुंबांसाठी महत्त्वाची आहे आणि पाटणेच्या जन्मकुंडलीचे तपशील योग्य वधूसाठी एक आशादायक जोडीदार दर्शवतात.
पाटणे तुमच्या ओळखीच्या एखाद्या व्यक्तीसाठी आदर्श वर वाटते का? चला आपण एकत्र येऊया आणि एका सुंदर लग्नबंधनाचे स्वप्न साकार करूया. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर हे प्रोफाईल तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबाला भावले असेल तर कृपया हा व्हिडिओ शेअर करा. लाईक बटण दाबायला विसरू नका, कमेंट करा आणि अधिक उत्तम प्रोफाईलसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Mangal Vivah Studio सोबत आयुष्यभराचे बंध निर्माण करूया. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. Mahesh Pathre सोबत Mangal Vivah Studio. संपर्क साधा नऊ आठ सहा नऊ चार सात आठ आठ शून्य आठ. कारण प्रत्येक सुंदर नात्याची सुरुवात एका सुयोग्य साथीने होते.